राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा यांचं अपघातात दुःखद निधन झालं. ज्यावेळेस एखाद्या मोठ्या व्यक्तीचं असं अपघाती किंवा अकाली निधन होतं त्यावेळेस लोक शंका घेऊ लागतात. अजितदादावर प्रेम करणारे लोक सैरभैर झाले, त्यांनी शंका घ्यायला सुरुवात केली. मग काही लोक जे स्वतःला राजकीय विश्लेषक समजतात त्यांनी आपली मतं मांडायला सुरुवात केली आणि मग प्रत्येकाला अगदी वयाचा, मानाचा, पदाचा मुलाहिजा न ठेवता लोक आपापली मतं देऊ लागले. मला असं वाटतं की सरकार या गोष्टी संवेदनशील आहे. जो ब्लॅक बॉक्स सापडला आहे त्याचं पृथक्करण झाल्यावर वस्तुस्थिती जनतेसमोर येईल. मी दादावर प्रेम करणाऱ्या सर्व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचे किंवा आमच्यासारख्याचे सुद्धा जे दादाचे समर्थक नव्हते यांच्या भावना समजू शकतो. मला वाटतं स्वर्गीय इंदिरा गांधीचा दुर्दैवी खून झाला, गोळ्या घालून त्यांची हत्या करण्यात आली, त्यावेळेस स्वर्गीय राजीव गांधीनं एक वाक्य उच्चारलं होतं की जब बडा पेड़ गिरता है तो धरती हिलती है. खरं त्या संदर्भात ते वाक्य योग्य नव्हतं, पण दादाचं असं अकाली जाणं खरंच महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. पूर्ण राष्ट्रवादी, मी पूर्ण म्हणतोय, मी शरद पवारची राष्ट्रवादी वेगळी करत नाही, अजितदादाची राष्ट्रवादी वेगळी करत नाही. पूर्ण राष्ट्रवादी किंवा राष्ट्रवादी परिवार हा सैरभर झालाय, मानसिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालाय. आणि अशा स्थितीत सुद्धा काही लोक आपला उल्लू सीधा करण्याच्या बाबतीत लागलेले आहेत की आपला स्वार्थ कसा. म्हणून एक सुंदरसं गाणं होतं एका चित्रपटातलं, कौन रोता है इस जमाने में किसी की खातिर, सबको अपनी ही किसी बात पे रोना आया. म्हणजे लोक सुनेत्राताईसाठी रडत नाहीत, अकाली दादाचं दुःखद निधन झालं त्याच्याविषयी रडत नाहीत. आपल्या राजकारणाचं कसं होईल याच्या काळजीत काही लोक आहेत. आणि मग त्यांनी निरनिराळ्या प्रकारचे सूर आळवायला सुरुवात केलेली आहे. मग राष्ट्रवादीचं एकीकरण, मुळात राष्ट्रवादी हे सत्तेशिवाय राहूच शकत नाही हे अगदी जाहीर कबूल करणारे अजितदादा कुठं, आणि सत्तेसाठी मरमर करणारे पण जाहीर न बोलून दाखवणारे इतर राष्ट्रवादीचे नेते कुठे? आणि यामध्ये काही नेत्यांना आपलं भवितव्य अंधकारमय दिसू लागलेलं आहे. आणि त्यांना ही पक्की खात्री होती की राष्ट्रवादीचं नेतृत्व जर सुनेत्राताईच्या हातात नाही गेलं आणि हे नेतृत्व पुन्हा जर शरद पवार साहेबांच्या हाती गेलं तर आपलं काही खरं नाही. सगळ्यात पहिल्यांदा भुजबळ चिंताग्रस्त झाले. काही दिवसापूर्वी यांच्यावर फार मोठी शस्त्रक्रिया झाली होती, पण जसंही दादाचं असं अकाली जाणं झालं तसं यांच्या प्रकृतीत आमूलाग्र बदल झाला आणि ते सगळ्या गोष्टीत पुढाकार घेऊ लागले. कारण त्यांना माहीत होतं जर चुकून पुन्हा शरद पवारच्या हाती नेतृत्व गेलं तर आपलं काय होईल. कारण यांनीच शरद पवार साहेबांना सांगितलं होतं की साहेब मी तिकडं जाऊन बघून येतो अजितदादाच्या घरी काय बंड चाललंय. आणि तिकडं गेले आणि सरळ मंत्रिपदाची शपथ घेतली. त्याच्यावर एक विनोदसुद्धा झाला होता. कोणीतरी सांगितलं, भुजबळ साहेब कपडे तरी बदलून या. ते म्हणले, अरे कपडे बदलायला गेलो तर माझं मंत्रिपद दुसरं कोणी घेईल. सुनील तटकरे ज्यांचं नेतृत्व बाराने राष्ट्रवादी मानत नाही, ते दादामुळं त्यांना सहन करत होते, तेही चिंताग्रस्त आहेत. दुसरे धनंजय मुंडे ज्यांना राजकारणामध्ये पुन्हा स्थापित व्हायचं आहे, आणि प्रफुल्ल पटेल. खरं म्हणजे प्रफुल्ल पटेल सगळ्यांसाठी आहेत. ते सोनिया गांधीचंही काम करतात, ते दादाचंही काम करतात, ते भाजपचंही काम करतात. त्यांचं आपलं एक तत्व आहे, सल्तनत का साथ दो, म्हणजे सिंहासनावर जो बसलाय त्याची साथ द्यायची. आणि मग यांच्यासारख्याचे दाऊद इब्राहिमशी सुद्धा संबंध असतात. आता दाऊद इब्राहिमला स्मगलर कसं म्हणावं, तो एक उद्योगपती आहे, मग यांचे त्यांच्याशी संबंध आहेत. म्हणजे येणे केने प्रकाराने सुनेत्राताईवर आपलं नियंत्रण असावं, आपण त्यांना या पदावर बसवलं असावं, हे जगासमोर आणण्याची या लोकांची स्पर्धा चाललेली आहे. आणि आपण जर आता सुनेत्राताईच्या पक्षात नाही गेलो तर राष्ट्रवादी सामील नाही झालो तर राहिलेलं आयुष्य आपल्याला सत्तेविना काढावं लागेल असं जयंत पाटील आदी लोकांना वाटू लागलेलं आहे. आणि त्यामुळं हा सगळा गोंधळ आहे. म्हणजे दादाचा वटवृक्ष काय पडला, त्या वटवृक्षाच्या सावलीत बसलेले कार्यकर्ते सैरभैर आहेत, त्या वटवृक्षाच्या झाडावर बसलेले पक्षी जे म्हणून जे कार्यकर्ते आहेत ते सैरभैर आहेत आणि त्यांचा फायदा घेणारे बाकीचे सैरभैर आहेत. पण कुणीही सुनेत्राताईचं काय दुःख आहे ते पाहायला तयार नाही. सगळ्यांना एकच काळजी वाटते की उद्या चुकून हे नेतृत्व टराटरा आणि फराफरा आमच्या सुसुताईच्या हातात गेलं तर आपलं कसं होईल, म्हणून जीवाच्या आकांताने हे सगळे लोक सुनेत्राताईचं नेतृत्व मान्य करू लागलेले आहेत. म्हणून कुणालाही सुनेत्राताईच्या काळजात काय दुःख जडले याची चिंता नाही, प्रत्येकाला आपल्या खुर्चीची चिंता आहे आणि हेच सत्य आहे. धन्यवाद.